Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Conceive. Conceiveचा मराठीत अर्थ कल्पना करणे, विचार करणे, मनात योजणे, योजना सुचणे, गर्भधारण होणे किंवा गर्भवती होणे होत आहे. Conceiveला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We can't conceive of living without the electricity. दुसरा वाक्य आहे, She was told she couldn't conceive. तिसरा वाक्य आहे, I could not conceive that he would do such a silly thing. चौथा वाक्य आहे, Whatever your mind can conceive and believe, it can achieve.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.